हॅलो, नमस्कार, मी कविता, Silai Secrets By Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत 34 छातीचा प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग. तर त्यासाठी आपल्याला पहिले माहिती पाहिजे, तर ती मापे पहा पुढीलप्रमाणे. छाती आहे 34 इंच, फुल बस्ट आहे 35 इंच, उंची आहे 13.5 इंच आणि कमर घेर आहे 32 इंच, मुंडा घेर आहे 16 इंच आणि शोल्डर आहे 14 इंच, पुढचा गळा 6 इंच आणि मागचा गळा 9.5 इंच. तर हे पहा, पहिलं आपण उंचीचं माप टाकून घेऊया. उंची किती आहे आपली? 13.5 इंच. तर 1 इंच प्लस करून आपण 14.5वर एक मार्किंग करणार आहोत. आपल्या सोयीसाठी आपण इथून उंचीचंच माप टाकून घेणार आहोत 14.5 इंच. हे आपल्या सोयीसाठी, आपल्याला सरळ रेषा ओढायसाठी. हे पहा 14.5. आपण आता रेषा ओढून घेऊया, सरळमध्ये रेषा ओढून घेऊ. हे पहा, आता आपण शोल्डरचं माप टाकून घेणार आहोत. शोल्डर किती आहे आपलं? 14 इंच, बरोबर. हे पहा, शोल्डरचा अर्धा 7 इंच. तर आपण प्रथम इथं 7 इंचावरती एक मार्किंग करून घेणार आहोत. आणि आता आपला पाठचा गळा किती आहे? 9.5 इंचाचा. पाठचा गळा आपला डीप आहे, तर 9.5 इंच आपला गळा उंची, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून 10 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा. हे आपले गळा उंचीचं माप झालं. हे 10 इंचावरती आपण मार्किंग केलं आहे. आणि आपल्याला गळ्याची रुंदी ब्रॉडनेस आपल्याला 2.75 इंचावर ठेवणार आहे मी, किंवा 3 इंच ठेवला तरी चालेल, तुम्हाला जेवढी रुंदी पाहिजे असेल तेवढे, बरोबर. आणि आता आपण मुंडा उंचीची रेषा आखून घेणार आहोत. तर मी ते 6 इंचावरती मार्क करते, कारण मुंडा घेर आपला 16 इंचाचा आहे आणि हा ब्लाऊज माझा सिवलेस आहे, सिवलेस ब्लाऊज बनवणार आहे आणि पॅडेड विथ सिवलेस असा. तर आपल्या सोयीसाठी परत वरून इथे 6 इंचावरती मुंडा रेषेचं मार्क करून घ्यायचे आणि सरळ रेषा ओढून घ्यायची. ही आपली चेस्ट लाईन म्हणजे छातीची रेषा, मुंडा रेषा किंवा छातीची रेषा 6 इंचावरती आपण मार्क करून घेतले.
आता आपला गळा आहे डीप 9.5 इंचाचा, 10वरती आपण मार्क करून घेतले अर्धा इंच प्लस करून. ओके, आता आपलं शोल्डर किती आहे, 7 इंचावरती आपण मार्किंग केलेलं आहे, बरोबर. शोल्डरच्या अर्धा 7 इंच. तर आपला गळा डीप असल्यामुळे आपण त्याच्यातून 1.75 इंच कमी करणार आहोत शोल्डर. हे पहा, 7मधून 1.75 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, 7मधून 1.75 इंच आपल्याला शोल्डर वजा करून घ्यायचे, 1.75 इंचावरती मार्क केलं आहे. तर उरलं किती आपलं 5.25 इंच, म्हणजे आपलं तयार शोल्डर 5.25 इंचाचा असणार आहे. तर आपल्याला 5.25 इंच या रेषेपासून इथे एक मार्क करून घेऊया, म्हणजे आपल्याला शोल्डरची रेषा सरळ जोडता येईल, एकदम स्ट्रेट अशी. हे पहा, हे आपल्याला मुंडाचा आकार देण्यासाठी आपल्याला हे सरळ रेषा आपण ओढून घेतली आहे. तर गळा रुंदी आपल्याला पहा, मी या बाजूने शोल्डर पट्टी 3 इंच, 3 इंचावरती एक मार्क करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने, म्हणजे आपली गळा रुंदी किती झाली, 2.25 इंचाची. तर आपलं ह्या इकडे मुंड्याचं शिवणामध्ये आपलं अर्धा इंच किंवा 3 सुती आपलं शिवणामध्ये जाणार आहे. तर मग आपलं शोल्डर पट्टी तयार किती होईल आपली, 2.5 इंचाची. या बाजूने 0.25 इंच जाईल शिलाईमध्ये, म्हणजे आपली तयार शोल्डर पट्टी 2.5 इंचाची तयार होईल. ओके, तर आपल्याला हे गळा रुंदीचं मार्किंग केलेलं आहे आपण, हे गळा रुंदी आपल्याला मिळाली आहे. तर हे गळा खोली म्हणजे गळा उंची आपली 2.75 इंचाचा आपण ब्रॉडनेस घेतलेला आहे गळा रुंदी. तर आपण तो 2.75 इंच आणि हे 2.25 इंचाचं मार्किंगचं हे आपण जोडून घेऊया, म्हणजे हा आपला गळ्याचा आकार आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे आणि ह्या बाजूला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हा आपला पाठीमागचा भाग आहे. ओके, तर आपली छाती किती आहे, 34 इंच आणि गळासुद्धा आपला डीप आहे, त्याच्यामुळे आपण छातीचा चौथा भाग असं मार्किंग करणार आहोत. छातीचा चौथा भाग म्हणजे 34चा चौथा भाग 8.5 इंच. तर मी माझं शिलाई मार्जिन मी 1.75 इंचाचं ठेवत असते. हे पहा, इथे 1.75 इंचावरती एक मार्क करून घेतले. हे पहा, या बाजूने तुम्हाला दाखवते मी 1.75 इंच. ओके, हे माझे फिटिंगचं 1.75 इंच शिलाई मार्जिन फिटिंगसाठी. ओके, आता आपण कमरेच्या साईडला कमरेचं मार्किंग करून घेणार आहे, कमर घेराचं. तर कमर आपले आहे 32 इंच. हे पहा, 32 इंच. तर 32चा चौथा भाग, 32चा चौथा भाग येतो आपला 8 इंच, बरोबर. तर 8 इंचावरती एक मार्क करून घेतले मी आणि आपल्याला पाठीमागचा पाठीवरचा टक्स देण्यासाठी 1 इंच जास्त घेणार आहे मी. हे बघा, आणि त्याच्या पुढे आपली 1.75 इंचाची शिलाई माया. हे पहा. ओके, तर आता आपण ही फिटिंगची रेषा ओढून घेऊया. हे पहा, हे पहा, हे आपलं आहे फिटिंगचं मार्जिन, शिलाई माया ठेवतो आपण ते 1.75 इंचाचं. ओके, आता आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया. हे पहा, तुम्ही असा फ्रेंच कर्वचा वापर करू शकता किंवा तुमच्या हाताने तुम्हाला सराव असेल तर हाताने सुद्धा तुम्ही हा गळ्याचा आकार छानपैकी देऊ शकता. तर मी माझ्या हातानेच देत असते, मला हाताने चांगला येतो आकार देता. राऊंड नेक देणार आहोत आपण, गोल गळा. हे पहा, हे पहा, याप्रमाणे मी हा गोल गळ्याचा आकार देऊन घेतला आहे. हे पहा, मला हातानेच चांगला जमतो कारण मला सराव झालेला आहे म्हणून मला हाताने जमतो. तुम्हाला सराव नाही तर तुम्ही असं फ्रेंच कर्व ठेवून हे पहा असं ठेवून तुम्ही हा आकार देऊ शकता. हे पहा, ओके. आता आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे पहा, हे आपण मुंड्या रेषा ओढली ना, त्याचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. हा किती 6, 6 मध्य 3 म्हणजे हा सेंटर झाला याचा. आणि आता आपल्याला क्रॉस बॅकसाठी आपण अर्धा इंच इथे एक मार्किंग करणार आहोत आणि हे मार्किंग आणि मुंडा रेषा ह्याचं आपण इथून इथे असं जोडून घेणार आहोत तिरकस. हे पहा असं. ओके, आता आपण मुंड्याचा शेप देऊन घेणार आहोत. आता तो मुंड्याचा शेपसुद्धा मी हातानेच देणार आहे. हे पहा, मी आता फिरवून घेते माझ्या सोयीसाठी मुंड्याची बाजू. हे पहा, आता इथपर्यंत आपण सरळच घेणार आहोत आणि इथनं हे पहा असा राऊंडमध्ये आपल्याला हे पहा हा असा शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, हे अंतर किती आलं आपलं 1.25 इंचाचं, कुठलं कोणतं, हे पहा हे अंतर 1.25 इंच, बरोबर. हे पहा 1.25 इंचावरती असा हा पाठीमागच्या भागाचा आपण शेप देऊन घ्यायचा. हे पहा, बरोबर. आता काय करायचं, आपला मुंडा किती आहे 16 इंचाचा. हे पहा, तर आपण तो चेक करून घेणार आहोत आता. तर 16 इंचाचा मुंडा आपला आहे तर तो 17 इंचाचा आला पाहिजे इथपर्यंत मोजताना. आपलं हे बॉडी मेजरमेंट आहे, म्हणजे अंगावरचं माप घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला मुंडा आपला 1 इंच जास्त ठेवायचा आहे. 16 आहे तर तो 17 आला पाहिजे इथपर्यंत मोजताना. आता वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आहे आपण.
हे पहा, आणि या अर्धा इंचापासून आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे, मुंडा मोजायचा आहे. तर 16च्या अर्धा 8, आपलं हे किती आलं पाहिजे इथपर्यंत 8.5 आलं पाहिजे. हे पहा, हे पहा, आपलं बरोबर 8.5 इंच आलेलं आहे, म्हणजे आपला मुंडा बरोबर आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर पहा आता मी कसं कट करते. असं सावकाश आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा, मी माझ्या सोयीसाठी असं पेपर माझा फिरवून घेतला आहे. बरोबर आपल्याला मार्किंग केलं त्याच्यावरच असं कट करून घ्यायचं आहे. पहा, आणि आपल्याला हे इथे एक नॉच देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना फिटिंगसाठी हा नॉच उपयोगी पडतो. लक्षात आलं तुम्हाला मुंडा कसा मोजला मी? शोल्डरपासून मुंडा घेरा आहे 16 इंच, 16चा अर्धा 8 इंच, तर 8 इंच आपलं त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं, म्हणजे 8.5 इंच आपलं यायला पाहिजे हा मुंडा. हे पहा, अर्धा इंच इथं वरून सोडून दिलं मी शिलाई मार्जिनसाठी, आणि तिथून मग आपल्याला असा मोजून घ्यायचा आहे मुंडा आपला 8.5 इंच. म्हणजे मी तुम्हाला परत एकदा मोजून दाखवते. हे पहा, बरोबर 8.5 इंच आलं पाहिजे आपण जिथे नॉच दिला आहे ना तिथं. हे पहा, ओके, बरोबर 8.5 इंच आलं आपलं. आता आपण 1 इंचाचा टक्सचं मार्किंग करून घेऊया आता पाठीमागे इथे पाठच्या भागावर. हे पहा, असं याप्रमाणे असं फोल्ड करून घ्यायचा. हे पहा पेपर, आता 1 इंचाचा टक्स आहे आपला, तर अर्धा अर्धा इंच, हे पहा अर्धा इंचावरती मी मार्क केले, तर त्याला आपल्याला असं हे पहा इथे आपल्याला नॉच देऊन घ्यायचा आहे परत एक, म्हणजे आपल्याला टक्स घ्यायला सोपं जातं. हे पहा, आता या टक्सची उंची मी 5 इंचावरती घेणार आहे टक्सची उंची 5 इंचाची. हे पहा, एक मिनिट, हे पहा 5 इंचाचं टक्स उंची घेणार आहे मी. इथे एक मार्क केला. आता तुम्हाला मी मार्क करून हे पहा, हे आपलं झालं टक्सचं मार्किंग, बरोबर. 1 इंचाचा टक्स हा मी 5 इंच उंचीचा घेतलेला आहे. तुम्ही तो 4 इंचाचा पण घेऊ शकता किंवा 4.5 इंचावरती पण तो पुरेसा आहे. मी 5 इंचाचा घेतला आहे, तर तुम्ही 5 इंचाचा घ्या किंवा 4.5 इंचाचा घ्या किंवा 4 इंचाचा घेतला तरीही चालेल. आता आपल्याला हे पहा ह्या बाजूला 0.75 इंच वरती घ्यायचे. हे पहा, हे 0.75 इंचावरती एक मार्किंग केलं आहे. तर आपल्याला हे असं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे. बा कुठे घेते मी हा टक्स, हे पहा आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये. तर ते कट करून घ्यायचं मी तुम्हाला सांगते बघा. हे पहा 0.75 इंच आपण हे तिरकस कट केलं कमरेच्या बाजूला. तर ते का कट करून घ्यायचं पहा, आपला गळा 9.5 इंचाचा आहे म्हणजे तो डीप आहे, तर आपण हा 1 इंचाचा टक्स असा इथे घेणार आहोत. तर ते ऑटोमॅटिक आपलं हे पहा सरळ होऊन जातं. ओके, आणि फिटिंगला पण छान बसतो ब्लाऊज. आणि आता आपण हा गळा कट करून घेणार आहोत. हे पहा राऊंडमध्ये गळा कट करून घेणार आहोत. पहा एकदम राऊंड कट करत असताना एकदम सावकाश कटिंग करायचे. हे पहा किती छान असा राऊंड आलाय पहा. ओके, हा झाला आपला पाठीचा भाग. तर आता आपण याच्यावरती आपल्याला फिटिंग करण्यासाठी किंवा आपल्या सोयीसाठी आपण आता याच्यावरती इथे मार्क करून घ्यायचं. आपण शोल्डर किती टाकलं होतं याचं 5.25 इंचाचं, हे असं लिहून ठेवायचं आपण. आणि गळा रुंदी या बाजूने 2.25 इंचाची, गळा रुंदी 2.25 इंच म्हणजे असं लिहिते मी 2.25 इंच. आणि आपला हा मुंडा घेर तयार किती होता, 16 इंच. मुंडा घेर तयार 16 इंच. ओके, आपला हा टक्स कितीचा आहे, 1 इंच टक्स, बरोबर, 1 इंचाचा हा टक्स. आणि आपली कमर किती आहे, 32 इंच. आणि अजून इथे लिहून घ्यायचं आपण अप्पर चेस्ट 34 इंच आणि 35 इंच फुल बस्ट. म्हणजे आपल्याला एकदम सोपं जातं कटिंग करताना पण, किंवा आपल्याला माहिती पडतं आपण हे कोणत्या मापाचं कटिंग केलेलं आहे ते. म्हणून हे मी माझ्या सोयीसाठी हे लिहून घेतलेलं आहे. आपला गळ्याचं तर आपल्याला मार्किंग दिसतंच आहे का किती इंचावरती गळा आहे ते नाही लिहिलं तरी चालेल. हे पहा, 9.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच प्लस करून आपण 10 इंचाचं मार्किंग केलेलं आहे, बरोबर. आता हा झाला आपला मागचा भाग, म्हणजे हा मागचा भाग म्हणजेच बॅक पार्ट. ओके, उंची 13.5 इंच, बरोबर. म्हणजे आपल्या ह्या पाठच्या भागावर आपलं सगळंच मार्किंग करून झालेलं आहे. ओके, आता याचा पुढच्या भागाचा व्हिडिओ मी पुढच्या, म्हणजे हा पार्ट 1 आणि पुढच्या भागाचा व्हिडिओ मी दुसऱ्या पार्टमध्ये दाखवणार आहे. ओके, तर पहा हे झालं आहे आपलं बॅक पार्टचं कटिंग. ओके.